नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. उरण चाकण शिक्रापूर हिंदुस्तान पेट्रोलियमची एल पी जी पाईपलाईनच्या संपादित क्षेत्रामध्ये अनधिकृत खोदकाम केल्याने वायुगळती झाली आणि आग लागली. पळापळाचा आवाज घुमला. आपत्कालीन सूचनेचा सायरन वाजला आणि त्यांनी लागलीच आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन समितीचे हे प्रात्यक्षिक असल्याचे समजताच निगडेवासियांनी सुटकेचा निश्वास सोडला. निगडे येथील पाईपलाईन चॅनेज एकशे एक पॉईंट तीनशे नव्वद किलोमीटर येथे पाईपलाईनच्या संपादित क्षेत्रामध्ये अनधिकृत खोदकाम केल्याने वायुगळती झाल्यास करावयाची आपत्कालीन उपाययोजना आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची घ्यावयाची काळजी याबाबत प्रात्यक्षिक देखील यावेळेस दाखवण्यात आले. त्या अनुषंगाने आपत्कालीन स्थितीत करावयाच्या उपाययोजनांची माहिती रंगीत तालीमद्वारे देण्यात आली. आपत्कालीन सूचनेवर सायरन वाजवत अग्निशमन दलाची गाडी त्यांनी आग विझवली. त्यासाठी विस्फोटक सुरक्षा उपकरणे आणि साधनांचा उपयोग करण्यात आला. या रंगीत तालीममध्ये बेशुद्ध झालेल्या कर्मचाऱ्यालाही उपचारासाठी पाठवण्यात आले. अर्थात हा सर्व देखील प्रात्यक्षिकाचाच एक भाग होता. ऑफ साईट मॉकड्रिल प्रात्यक्षिकामध्ये आगीचे प्रमाण फार मोठ्या असल्याकारणामुळे जिल्हा आपत्ती प्रतिबंधन टीम यांच्या मार्गदर्शनात तळेगाव नगर परिषद अग्निशमन दलाचे अधिकारी व सहकाऱ्यांसह आग आटोक्यात आणण्याची मोलाची मदत झाली.
पूरी तरह से अपनी तैयारी करती हुई, पूरी तरह से तैयार।
यावेळी निरीक्षणासाठी वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उरण चाकण शिक्रापूर गॅस पाईपलाईनचे उपजिल्हाधिकारी तथा सक्षम प्राधिकारी सुप्रिया करमकर, उपसंचालक औद्योगिक सुरक्षा विभाग स्वप्नील देशमुख, निगडे गावचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व एच पी सी एल पाईपलाईनचे प्रमुख राजेंद्र थिकेकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रणव पटवर्धन आणि सत्यम कुमार यांनी केले. एच पी सी एल पाईपलाईनचे वरिष्ठ प्रबंधक सुनील दम सदमाके यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशंकर मस्की, सत्यम कुमार, दीपक वात्री, उरण चाकण शिक्रापूर गॅस पाईपलाईनचे नियंत्रक कक्ष यांच्यासह इतर अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली टीमचे आपत्ती नियंत्रणाचे प्रात्यक्षिके सादर झाली.
आज यहाँ पे किए, उसके लिए एक बहुत ही अच्छा तालमेल हम आप सब लोगों का था, सारी टीम्स का था, इसलिए आप सभी लोगों के लिए एक जोरदार तालियां होनी चाहिए।
P R D M P drill आहे, आम्ही वर्षातनं एकदा करतो. त्यामध्ये आमची जी इमर्जन्सी आहे, इमर्जन्सी हँडलिंगची कॅपॅसिटी काय आहे ती टेस्ट करासाठी आम्ही ही दरवर्षी इमर्जन्सी ड्रिल करत असतो. आता ही आमची जी पाईपलाईन आहे ही pressurise L P G pipeline आहे, जी चोवीस तास ऑपरेशनमध्ये असते. आमच्या तीन कंट्रोल रूम आहेत, उरण, चाकण आणि शिक्रापूर या तिन्ही control room twenty four hours ऑपरेशनमध्ये असतात आणि आमचे ऑफिसर्स कंट्रोल रूम हँडल करत असतात. त्यामुळे जी पण इमर्जन्सी असेल त्यामध्ये आम्ही इमिजिएटली रिस्पॉन्स करासाठी सक्षम आहे. आता ही जी पाईपलाईन आहे यामध्ये आम्ही पाईपलाईन ऍक्टनुसार, pipeline and mineral pipeline ऍक्टनुसार R O acquire केलेला आहे. आर ओ ऍक्टनुसार त्या आर ओ यू क्षेत्रामध्ये कोणाला पण खोदण्यास मनाई असते, पण तरी पण कधी कधी लोक खोदतात. आमचे जे आर ओ you marker सगळीकडे लागलेले असतात, जेणेकरून लोकांना समजते की हा आर ओ यू आहे, पाईपलाईनचा आर ओ यू आहे. त्याचप्रमाणे आमचे वॉर्निंग बोर्ड सगळीकडे लागलेले असतात. वॉर्निंग बोर्ड असतात, आमचे किलोमीटर मार्कर्स असतात. किलोमीटर मार्कर्सवर लिहिलेलं असतं किती किलोमीटर पर्यंत लाईन आलेली आहे. त्यामुळे जो कोणी इकडे तिकडे थोडंसं बघेल तर त्यांना लगेच लक्षात येईल की ही इथनं पाईपलाईन गेलेली आहे आणि आमचे इमर्जन्सी कंट्रोल रूम नंबर्स पण वॉर्निंग बोर्डवर डिस्प्ले केलेले असतात. त्यामुळे माझी लोकांना अशी विनंती आहे की सगळ्यात पहिले तर एक्सकॅव्हेशन करू नये. आम्ही आम्ही ऑफिशियली एनओसी देतो ज्यांना कोणाला खोदायचं असेल, हा, ज्यांना काही जसं कोणाला शेतकऱ्यांना लाईन टाकायची असते, इरिगेशनसाठी जरुरी आहे लाईन, आम्ही मान्य करतो. पण आम्ही म्हणतो की तुम्ही जे काम करता आमच्या देखरेखीखाली करा. म्हणजे आम्हाला ऑफिशियली एनओसी ची अप्लिकेशन द्या, आम्ही इन्स्पेक्ट करू, आम्ही तिथे पाईपलाईनची डेप्थ चेक करू आणि त्याप्रमाणे तुम्हाला एनओसी देऊ. आणि जेव्हा तुम्ही पाईपलाईन टाकाल, आमचा एखादा रिप्रे आम्ही एक रिप्रेझेंटेटिव्ह तिथे उभा राहील आणि आमच्या देखरेखीमध्ये काम होईल, जेणेकरून सगळा धोका निघून जाईल. त्यामुळे माझी लोकांना एकच विनंती आहे की जे काही आपण खोदकाम करता, काही करता पाईपलाईनच्या शेजारी किंवा पाईपलाईन वर, ते आपण कृपया करू नये. आमच्या कंट्रोल रूमचे नंबर सगळीकडे डिस्प्ले केलेले आहेत. आमच्या प्रतिनिधींना आपण कळवा आणि आम्हाला रीतसर पद्धतीने एनओसी घेऊन आपलं काम करा, हीच आम्ही आमची सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.